निधी आणखीन आपल्या शहरामध्ये. हो, विनंती आहे लाडक्या बहिणीला ग बहिणीला, कचरा टाकू घंटा गाडीला, कचरा टाकू घंटा गाडीला, ओ कचरा टाकू घंटा गाडीला, कचरा टाकू घंटा गाडीला, कचरा टाकू घंटा गाडीला. पटतंय की नाही तुम्हाला?
पटतंय, पटतंय.
आता शासन काय म्हणत आहे?
काय म्हणताय?
100% कचरामुक्त शहर करायचं आहे.
करायचं
म्हणून बंद करा, बंद करा.
प्लास्टिकचा वापर बंद करा.
बंद करा, बंद करा.
प्लास्टिकचा वापर बंद करा.
आणि वापर करा, वापर करा.
कचरा पेटीचा वापर करा.
कारण कचरा कुठं टाकला पाहिजे? कचरा पेटीत. कचरा पेटीतला कचरा कुठं टाकला पाहिजे?
घंटागाडीत.
घंटागाडी कुठे नेऊन टाकेल कचरा?
शहराच्या बाहेर.
मग शहर कसं होईल?
स्वच्छ.
आपलं तर एकच लक्ष.
शहर स्वच्छ.
हे कोणतं शहर आहे? अहमदपूर शहर आहे. आपलं तर एकच लक्ष, अहमदपूर शहर स्वच्छ. हे शहर स्वच्छ झालं पाहिजे, कारण स्वच्छता म्हणजे आरोग्य आणि आरोग्य म्हणजे म्हणून स्वच्छतेचा हा संदेश सर्वांना पटला पाहिजे.
झालंच पाहिजे. आरोग्य. स्वच्छता. पटला पाहिजे.
शासनाच्या या उपक्रमामध्ये आपण भाग घेतला पाहिजे.
हो.
कारण 15 फेब्रुवारी 2025 पासून स्वच्छता सर्वेक्षणाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे.
झालेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व शहर, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपालिका, पंचायत असो की महानगरपालिका असो, या सर्व शहरी भागांमध्ये 100% कचरामुक्तीचा लक्ष शासनाने घेतलेला आहे.
हो.
आणि आपल्याला तर आता सोन्याचा भारत घडवायचा आहे.
घडवायचाच आहे.
सोन्याचा भारत म्हणजे स्वच्छ भारत.
स्वच्छ भारत.
हा स्वच्छ भारत झाला तर आरोग्य संपन्न होईल.
हो.
रोगराईपासून दूर राहतील लोक.
हो.
आणि आरोग्य असेल तर जीवन सुखाचं राहील.
बरोबर.
आणि मगच म्हणता येईल, ओ ढोलकी वाले भाऊ, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती.
मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले
उगले हीरे मोती, मेरे देश की धरती. असा सोन्यासारखा भारत आपल्याला हवा आहे.
हवाच आहे.
पण वास्तविक तेवढे बोललं पाहिजे, जे सत्य आहे ते मांडलं पाहिजे. आता आपण या अहमदपूर शहरामध्ये कालपासून फिरत आहोत, नगरानगरामध्ये गेलेलो आहोत. सकाळी आपण बघितलं अण्णाभाऊ साठे नगर मधली काय परिस्थिती होती तर भीमनगर मध्ये अण्णाभाऊ साठे नगर आणि भीमनगर असा दोन कॅम्पस होता.
भीमनगर, भीमनगर. हो.
तिथे काय परिस्थिती होती? आरोग्य धोक्यात होतं. आणि तिथे जाऊन म्हणावं लागलं, कचरा रे कचरा रे, जिकडे तिकडे कचरा रे, कचरा रे कचरा रे, जिकडे तिकडे कचरा रे, सुधरा रे सुधरा रे, जिकडे तिकडे कचरा रे, कचरा रे, कचरा रे, अशी परिस्थिती आहे.
अरे अरे जिकडे आहेस
आणि एकीकडे महाराष्ट्र शासन
बाहेर कुठं? हे काय इथंच आहे, इकडे बघ. काय खोटे बोलतोय काकाजी, बाहेर गेली म्हणजे त्या ढंगा ढंगाच्या उलट्या मुंगाच्या बिमाऱ्या होते ना बिचारे.
त्या रंगारंगाच्या ढंगाढंगाच्या उलटा मुंगाच्या बिमाऱ्या कोणत्या बाई?
अगं डेंग्यू, मलेरिया, चिकन गुन्या.
हो काय?
म्हणून तुला सांगतो, महानगरपालिकेने आपल्याला कचरा कुंड दिले आहे ना. ओला कचरा असेल तर हिरव्या कुंडीत टाकायचा, सुका कचरा असेल तर निळ्या कुंडीत टाकायचा, आणि घातक कचरा असेल तर लाल कुंडीत टाकायचा. एवढंच नाही, महानगरपालिकेची घंटा गाडी ती येते.
ते घंटा गाडी काय म्हणते बाई?
ती गाडी काय म्हणत येते तुला माहित नाही?
नाही.
तू ते सांगा लागत आता.
हो.
तू सांगतो ते गाडी काय म्हणत येते तर, गाडीवाला आया घर से कचरा निकाल, गाडीवाला आया घर से कचरा निकाल, गाडीवाला आया घर से कचरा निकाल, गाडीवाला आया घर से कचरा निकाल. अशी म्हणत म्हणत ती गाडी आपल्या नगरात येते. आपल्या घरचा कचरा त्या घंटा गाडीमध्ये टाकायचा. अगं ह्या बाईच्या अंगणात टाकशील कचरा, त्या बाईच्या अंगणात टाकशील कचरा, तर झडपण नाही ना तुला धरून?
हो बाई.
हो बाई म्हणते का आता? तू टाकलेला कचरा उचलून घे आत्ताच्या आत्ता. चाल माझ्या संग, चल मग चल.
हो, आताच उचलून घेतो.
म्हणून म्हणायचं आहे की विनंती आहे लाडक्या बहिणीला ग बहिणीला, कचरा टाकू घंटा गाडीला.
अरे लाडक्या बहिणीला कचरा टाकू घंटा गाडीला,
विनंती आहे लाडक्या बहिणीला ग बहिणीला, कचरा टाकू घंटा गाडीला, कचरा टाकू घंटा गाडीला.
कचरा टाकू घंटा गाडीला, कचरा टाकू घंटा गाडीला.
रवीना मॅडम, तुम्ही तर खूप छान माहिती सांगितली की कचरा हा घंटा गाडीतच टाकला पाहिजे, कचरा पेटीचाच वापर केला पाहिजे.
बोला. हो, केलाच पाहिजे.
पण आता शासन काय करत आहे? कचऱ्याचं वर्गीकरण. शहराच्या बाहेर ह्या कचऱ्याचे मोठे मोठे ढिग लागून आहेत. घंटागाडी तर आहेच शहरात, पण त्या ढिगांमुळे शहरावर रोगराई पसरत आहे.
हो हो
म्हणून शासन म्हणते वर्गीकरण करा, कचऱ्याचं वर्गीकरण करा.
हो,
आता मला तुम्ही सांगा, तुमच्या घरी फ्रीज आहे की नाही?
आहे ना.
त्या फ्रीज मध्ये तुम्ही कपडे ठेवता का?
फ्रीज मध्ये आम्ही कपडे काय ठेवू? फ्रीज मध्ये आम्ही भाजीपाला ठेवू, पाण्याच्या बॉटला ठेवू.
बरोबर आहे ना?
हो.
मग कपाटात तुम्ही भाजीपाला ठेवता का?
कपाटात काय आम्ही भाजीपाला ठेवणार आहोत? कपाटामध्ये आम्ही कपडेच ठेवणार आहोत.
बरोबर आहे ना?
मग
मग तुम्ही तुमच्या घरी व्यवस्थापन वर्गीकरण करूनच राहिले.
हो
तसंच कचऱ्याचं सुद्धा आहे. महाराष्ट्र शासन आता प्रत्येक नगरामध्ये, प्रत्येक नगरातील नगरामध्ये घरोघरी ट्रॅकर लावून कचरापेटीचं वाटप करणार आहे.
हो का?
घंटागाडीला ट्रॅकर लागणार आहे, म्हणजे घंटागाडी त्या नगरात गेली की नाही, त्या नगराच्या त्या कॉलनीत गेली की नाही, त्या घरापासून गेली की नाही, एवढं डिजिटल काम होणार आहे. म्हणजे 100% प्रत्येकाच्या घरी घंटागाडी जाईलच.
जाईल.
3 रंगाच्या कचरापेटी शासन देईलच.
हो.
मग हिरव्या रंगाच्या कचरा कुंडीमध्ये काय टाकायचं आहे? ओला कचरा.
ओला कचरा.
ओल्या कचऱ्याचा काय होते? खत होते.
खत.
निळ्या रंगाच्या कुंडीमध्ये सुका कचरा टाकायचा.
हो.
विचारांची काय होते सुक्या कचऱ्याचं?
काय होते?
सुक्या कचऱ्याचा पुनर्वापर होते.
बर,
त्याच्यानंतर घातक कचरा असला तो टोचणार राहते, काच, बांगडी वगैरे, तो नष्ट केला जाते.
त्याचं काय होते? नष्ट केलं.
म्हणजे 100%.